नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती हिंगणा आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा हजार रुपये, सरासरी दर आले आठ हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली तीन हजार सातशे पस्तीस नग, कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आलेत अकरा रुपये. बाजार समिती वडगाव पेठ आवक आलेली एक हजार सहाशे नग, कमीत कमी दर आलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर राहिले दहा रुपये. बाजार समिती नागपूर आवक आलेली चारशे क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे मोशी आवक आलेली बावीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पंधरा रुपये, सरासरी दर राहिले तेरा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी आवक आलेली तीन हजार एकशे वीस नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती अमरावती आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती सोलापूर आवक आलेली अठरा हजार नऊशे तेहतीस नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती अकलूज आवक आलेली एक हजार आठशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर आवक आलेली सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले अकरा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा हजार रुपये, सरासरी दर आले अकरा हजार आठशे तीस रुपये. बाजार समिती राहता आवक आलेली एक हजार सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती खेड चाकण आवक आलेली एकतीस हजार चारशे साठ नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आलेली अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली पंधरा हजार सातशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. धन्यवाद.